आजपासून हिंदी सक्तीविरोधात मनसे आंदोलन सुरू करतंय. राज्यभरातील शाळांच्या बाहेर सह्यांची मोहीम सुरू करतंय मनसे.
एक लक्षात घ्या, आपल्या हिंदू राष्ट्राला तोडण्याचं हे एक फार मोठं षडयंत्र आहे. आपण आपल्या हिंदू राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या जो काही मनसुबे आखले जात आहेत त्याला ह्या निमित्ताने खतपाणी टाकतोय. या राज्यामध्ये आमच्या राज्य सरकारने हिंदी सक्ती केलेली नाही, हिंदी भाषेची सक्ती केलेली नाही, जी आरमध्ये असं कुठलंही नाही. मराठी सक्ती निश्चित पद्धतीने आहे भाषेची. तुम्हाला अगर हिंदी नको असेल तर संस्कृत घ्या, कोणी तुम्हाला थांबवणार नाही. कोणी हिंदीत घ्या असं कोणीच सांगणार नाही. पण हिंदू हिंदूमध्ये अगर भांडणं लावण्याचे कार्यक्रम होत असतील, हिंदू समाजालाच अगर तोडण्याचे कार्यक्रम होत असतील, तर उद्या इस्लाम राष्ट्राला बनवण्यामध्ये तुम्ही हातभार लावताय का, ह्याच्याबद्दल थोडा विचार करून आंदोलन करावं असं माझं मत आहे. आणि म्हणून राज्य सरकारमध्ये आम्ही आहोत, आदरणीय फडणवीस साहेबांनी पण हीच भूमिका घेतली आहे. आमची सगळ्यांची भूमिका आहे की कोणी हिंदी सक्ती केलेली नाही, करू शकत नाही. आणि म्हणून हिंदी नसेल तर संस्कृत घ्या, दुसरी भाषा घ्या, पण मराठी शिकायलाच लागेल, एवढी सरळ स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू हिंदूंना मध्ये भांडणं म्हणजे जिहाद्यांना मदत करण्याची ही भूमिका असू शकते.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.